आज घरीच Godamasala बनवला. वर्षभर टिकणारा हा Godamasala आपल्याला घरातल्या घरातच बनवता येतो. बाहेर डंखावरती जाऊन मसाला कुटायची गरज पडत नाही. हा मी मिक्सरमधूनच बारीक करून घेतलेला आहे आणि चव म्हणाल तर इतकी अप्रतिम येते ना की तुम्ही ह्याच्याने कुठलाही पदार्थ बनवा, खूप सुंदर लागतो. कसा बनवायचा ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते, तुम्ही नीट बघा आणि तुमच्या घरीही एकदा ट्राय करा. आता मी जो Godamasala बनवते ना तो आता एक किलोच्या प्रमाणामध्ये बनवतेय. हे एक किलो धने घेतलेले आहेत मी, गावरान धने आहेत, हे निवडून घेतलेले आहेत. नंतर शंभर ग्रॅम इथे खसखस घेतलेली आहे, दोनशे ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ आहेत, हे गावरान तीळ आहेत. नंतर इथे चारशे ग्रॅम आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. हे सुकं खोबरं मी इथे किसून घेतलेलं आहे. प्रमाणाप्रमाणे आपल्याला चारशे ग्रॅम घ्यायचं आहे. आता सुकं खोबरं घेतल्यानंतर इथे अजून चाळीस ग्रॅम आपल्याला हिंग घ्यायचे आहेत. तर हिंगाचे मी इथे खडे घेतलेले आहेत, त्याच्यात छान असा वास येतो. चाळीस ग्रॅम जायपत्री घेतलेली आहे, चाळीस ग्रॅम जिरं, चाळीस ग्रॅम दगडफूल, चाळीस ग्रॅम नाकेश्वर घेतलेला आहे, हे सेम लवंगांसारखं दिसतं. नंतर चाळीस ग्रॅम मोठा वेलदोडा, चाळीस ग्रॅम काळी मिरी, चाळीस ग्रॅम लवंगा, चाळीस ग्रॅम त्रिफळा आणि चाळीस ग्रॅम स्टारफूल. स्टारफूल तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला, नाही तर स्किप केलं तरी चालतं, पण ते मसाल्यामध्ये खूप छान लागतं. चाळीस ग्रॅम शहाजिरे घेतलेले आहेत आणि चाळीस ग्रॅम तमालपत्र आणि चाळीस ग्रॅम शेवटचं दालचिनी. या सगळ्या गोष्टी आपल्याला, अ, प्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत, चाळीस ग्रॅमच्याच प्रमाणामध्ये घ्यायचे आहेत. आणि, अ, आता काय करायचं, आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. तर आता मी एक एक करून भाजून आणि तळून घेणार आहे. काही गोष्टी आपल्याला इथे भाजून घ्यायच्या आहेत आणि काही गोष्टी तळून घ्यायच्या आहेत. आता लो टू मीडियम फ्लेमवरती मी सतत हे धने भाजून घेतेय. व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. धने भाजून झाल्यानंतर ते बाजूला ठेवायचे आणि खोबरं घ्यायचं. आता हे सुद्धा आपल्याला कोरडंच करावं, अ, भाजावं लागतं, ह्याच्यामध्ये तेल घालायचं नसतं. त्यामुळे खोबरंही सेम लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. थोडंसं असं लालसर झालं ना खोबरं की खोबरं भाजलं गेलं हे समजावं. आणि हे बघा अशा पद्धतीने मग ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता खोबऱ्याबरोबर आपल्याला खसखस आणि, अ, पांढरे तीळही भाजून घ्यायचे आहेत. तर मी आधी पांढरे तीळ एक दोन मिनिटासाठी इथे गरम करून घेणार आहे, त्याच्यानंतर खसखस घालणार आहे, कारण की खसखस लगेचच भाजली जाते आणि पांढरे तीळ जे आहे ते थोडा एक दोन मिनिटाचा वेळ लागतो. त्यामुळे काय करायचं, पांढरे तीळ आधी एक दोन मिनिटं हे बघा मी असे भाजून घेते ना, असे भाजून घ्यायचे आणि पांढरे तीळ दोन मिनिटं भाजून झाल्यानंतर मग ही खसखस याच्यावरती घालून घ्यायची. मग पुन्हा एकदा दोन मिनिटं छान असं वर खाली छान भाजून घ्यायचं. व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे सगळ्या बाजूनी, एवढं मात्र लक्ष द्यायचं. आता हे भाजून झाल्यानंतर हेही सगळं त्या खोबऱ्यावरच घालून घ्यायचं, कारण की आपण हे कोरडं भाजलेलं आहे. त्यामुळे खोबरं, पांढरे तीळ आणि खसखस एकत्रच करून ठेवलं तरी चालतं. हे बघा मी या ताटामध्ये हे घालून घेतलं.
आता काय करायचं, इथे तेल घालायचं. आता बाकीचे जे सगळे मसाले आहेत ना ते अगदी दोन दोन मिनिटं छान व्यवस्थित भाज तळून घ्यायचे आहेत, पण ते कमी तेलामध्ये, अगदी भरपूर असं डीप फ्राय करायचे नाहीये. शॅलो फ्राय सारखं करतो ना आपण, तसं थोडं थोडं तेल घेऊन कमी तेलावरच आपल्याला ते तळून घ्यायचे आहे. अगदी दोन दोन मिनिटांमध्ये ते तळून होतात, फार वेळ लागत नाही. तर आता इथे तेल घेतल्यानंतर आपण एक एक करून मसाले सगळे तळून घेऊयात. आता ते मसाले आपल्याला ह्या ताटामध्ये घालायचे नाहीयेत, वेगळे एकत्र एकत्रच करायचे, पण ते तळून घेतलेले असल्यामुळे ते तळलेले मसाले वेगळे एकत्र ठेवायचे. आता इथे पहिल्यांदा मी खडे हिंग जो आहे ना तो थोडासा कुटून घेतलेला आहे आणि तो तळून घ्यायचा. आपल्याकडे बत्ता असतो ना, बत्ते बत्त्याने थोडासा तो फोडून घ्यायचा आणि मग असा छान तळून घ्यायचा. हे बघा, व्यवस्थित असा तळला जातो, तो काढून घ्यायचा. असं आता एक एक करून मी आता बरेच जण काय करतात, हे खडा खडे मसाले जे आहेत ना हे सगळे एकत्रच तळून घेतात, पण एकत्र तळून घेतलं ना तर ते व्यवस्थित असे तळले जात नाहीत. म्हणून मी काय करते, वेगवेगळे तळून घेते. आता ह्याच्यानंतर मी हे वेलदोडे तळून घेते आहे, मोठा वेलदोडा. आता मोठ्या वेलदोड्यामध्येच त्याच साईजचे आहेत म्हणून स्टार फुलंही घालायचे आणि हे दोन्ही एकत्र तळून घ्यायचं. म्हणजे कसं की हे दोन्ही मोठे आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये जर का आपण बारीक वस्तू घातली तळायला कुठली एखादी जिरे वगैरे तर ते व्यवस्थित मग एकत्रित तळले जाणार नाहीत. हे दोन्ही एकाच आकाराचे असल्यामुळे मी असे तळून घेतले एकत्र. तर स्टार फूल आणि आपले मोठे वेलदोडे तळून झालेले आहेत. आता हे तळून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण काळी मिरी घालायची, लवंग घालायची. तर काळी मिरी आणि लवंग आपण एकत्र तळून घेऊ शकतो, कारण की ते पण एकाच सा-, साधारण साईजचे असतात, त्यामुळे ते एकत्र तळू शकतो आपण. अगदी म्हणजे दोन ते तीन मिनिटं फक्त तळायचं आणि हे करायचं. तेल काळं होतं पण ते खराब होत नाही, त्यामुळे त्याच्यातच तळून घ्यायचंय. एकत्रित तळल्यानंतरही ते तेल आपलं काळंच होतं, त्यामुळे ते काही खराब नसतं, त्याच्यामध्येच तळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी, अ, आपलं त्रिफळा घालून घेते आणि, अ, आपलं त्रिफळा आणि नागेश्वर, नागेश्वर आणि त्रिफळा एकत्रच आपण तळून घ्यायचं. ते पण सेमच आकाराचे असतात म्हणून ते पण तळून घ्यायचे. म्हणजे मी काय करते इथे दोन दोन गोष्टी एकत्र तळून घेतेय. हे बघा झालं, हे पण तळून झालं. म्हणजे इतकं पटकन होत नाही. मी इथे व्हिडिओ जरा थोडंसं फार मोठा व्हायला नको म्हणून करते. साधारण दोन ते तीन मिनिटं आपल्याला प्रत्येक गोष्ट तळावी लागते व्यवस्थित तळण्यासाठी. आता ह्याच्यात उरलेलं तेल आहे ना, ह्याच्यातच मी हे आपलं जायपत्री जी आहे ती तळून घेते. जायपत्री एकटीच तळून घ्यायची कारण की ती खूपच मोठी असते, त्यामुळे जायपत्री आपली वेगळी तळून घ्यायची. बघा आता ही जायपत्री तळून झाली. आता तमालपत्र, तमालपत्र जर तुम्हाला मोठी मोठी पानं असेल तर ती कात्रीने कापून तुम्ही तळून घेऊ शकता. तर आता ह्याच्यामध्ये मी सगळं तमालपत्र छान व्यवस्थित तळून घेतेय.
आता इथे तेल वाढवण्याची गरज पडत नाही, असंच आपण तमालपत्र तळून घेऊ शकतो. हे बघा, असं व्यवस्थित एक दोन ते तीन मिनिटं छान वर खाली करून, फक्त एवढंच आहे की कॉन्स्टंट तळत राहायचं म्हणजे व्यवस्थित तळलं जातं. हे सगळे जे तळलेले मसाले आहेत ते मी एकत्र घालून घेतेय. आता दगडफूल याच्यामध्ये घालून तळून घेऊयात. थोडंसं वरून तेल वाढ लागत असेल तर तुम्ही घालू शकता, पण तेल नसलं तरी चालतं. हे छान आहे त्या तेलामध्येच परतलं जातंय. हे बघा, आता दगडफूल पण मी असंच परतून घेतलेलं आहे. एक दोन ते तीन मिनिटं परतून झाल्यानंतर तेही याच्यामध्ये घालून घ्यायचं आपल्या मसाल्यांमध्ये. आता दगडफूल झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण जिरे तळून घ्यायचे आहेत. तळून म्हणजे आता मी इथे भाजूनच घेते जिरे. जिरे भाजून पण चांगले लागतात आणि जिरे थोडेसे एक दोन मिनिटं भाजल्यानंतर मग त्याच्यामध्ये शहाजिरे घालायचे, कारण की आपलं जे नेहमीचं वापरण्याचं जिरं जे असतं ना ते जाड असतं, शहाजिरे बारीक असतात. त्यामुळे खसखस आणि पांढरे तीळ ज्याप्रमाणे आपण भाजले ना त्याप्रमाणेच जिरे आधी एक दोन मिनिटं भाजून मग नंतर शहाजिरे घालून पुन्हा दोन मिनिटं भाजून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. तेही मी या मसाल्यामध्ये घालून घेतलं. आता गॅस बंद करून हा मसाला गार करून घ्यायचा. आता शेवटी मी इथे दालचिनी घेतेय, ती राहिली माझी तर ती थोडीशी तोडून घेतली दालचिनी मी आणि ती तळून घेते. मध्येच दालचिनी घालायचं मी विसरून गेले होते, तर आता ही दालचिनी पण तळून घ्यायची आणि ती पण त्या मसाल्यामध्ये घालून घ्यायची. थोडंच तेल घातलं मी, दोन ते तीन मिनिटं छान तळून घेतली. हे बघा, अशा पद्धतीने दालचिनी पण तळून घ्यायची. आता हे सगळे तळलेले मसाले आणि आपण कोरडे मसाले जे भाजलेले आहेत ते आता आपण मिक्सरमधून थोडे थोडे करून बारीक करणार आहे. आता मी तुम्हाला दाखवते बारीक कसं करायचं ते. सर्वात आधी पहिल्यांदा सगळे धने जे आहेत ना ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आणि इथं बारीक कर, करून झाल्यानंतर आहे ना डायरेक्ट ते वापरायला घ्यायचं नाही, तर आपल्याला चाळणीने ते चाळून घ्यावे लागणार आहेत. कारण की आपण मिक्सरमधून बारीक करतो ना ते अगदी डंखा डंखात आपण कुटून घेतो त्याप्रमाणे बारीक होणार नाही, त्यामुळे चाळून घ्यायचे बारीक झाल्यानंतर. आता हे बघा, याची पावडर केली ना तयार मी, तर आता इथे चाळणीत घालून चाळून घेणार आहे. इथे आई चाळणी घेऊन बसलेली आहे चाळायला, ही मोठी चाळणी घेतलेली आहे बघा. तर अशा पद्धतीने आई इथे चाळून देते मला आणि मी मिक्सरमधून बारीक करते. आता हा राहिलेला गाळा आहे ना तो पण त्या मिक्सरमध्ये घालायचा आणि त्याच्यावरती पुन्हा धने घालून पुन्हा ते बारीक करून घ्यायचे, म्हणजे वाया जात नाही. शेवटी जो गाळा राहतो तो एकदम शेवटी एकदम कमी राहतो, त्यामुळे गाळाही याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि वरती धने घालून पुन्हा बारीक करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने सगळे धने आपण बारीक करून घ्यायचे. घरातल्या घरातच होतं, मिक्सरमध्ये छान तयार होतात, मस्त पावडर तयार होते, पण थोडा गाळा हा राहतोच. डंखामध्ये आपण कुटून घेतल्यानं सुद्धा गाळा राहतोच तो. तर असे हे बघा, मी अशा पद्धतीने सगळे धने कसे बारीक करून घेतले. इथे आई बसलेली आहे चाळायला आणि मी आईला बारीक करून देते. साधारण मसाला करायचा म्हटलं की दोघींचं काम होत असते, बरंच काम असतं त्यामुळे.
आता मसाला बारीक कसा करायचा हा तळलेला ते तुम्हाला सांगते. आधी काय करायचं, हे घालून घ्यायचं सगळं. तळलेल्या मसाल्याचा जो मसाला आहे तो मिक्सरमध्ये घालून घ्यायचा. हा कसा असतो, बारीक व्हायला थोडा कठीण असतो, त्यामुळे आधी हा एकदा फिरवून घ्यायचा. ह्याच्यामध्ये तमालपत्र, नंतर स्टार फूल वगैरे अशा जरा कडक गोष्टी असतात ना, त्यामुळे बारीक व्हायला जरा थोडासा त्रास होतो. म्हणून काय करायचं, आधी हे सगळं एकदा फिरवून घ्यायचं मिक्सरमधून. हे बघा आता मी घेतेय ना, अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं. आता हा बऱ्यापैकी बारीक झालेला आहे ना, मग ह्याच्यामध्ये खसखस, नंतर तीळ आणि खोबरं जे आपण भाजून ठेवलेलं होतं ना ते घालायचं. एकदा बारीक करून मग त्याच्यानंतर हे घालायचं आणि मग पुन्हा मिक्सरमधून बारीक करायचं. अशा पद्धतीने सगळा मसाला बारीक करून घ्यायचा. काय होतं, हा बरोबर छान प्रॉपर मिक्स होतो. आता अशा पद्धतीने मी हा सगळा मसाला बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, आणि हाही चाळून व्यवस्थित घ्यायचा. आता इथे मी आईने सगळं चाळून घेतलेलं आहे आणि हा असा सगळा मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. आता जी धनेपूड बारीक केलेली होती ना त्याच्यावरतीच हा सगळा मसाला बारीक करून टाकलाय मी आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं. धनेपूड आणि हा सगळा जो मसाला आहे हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. हे बघा, सगळा छान असा मिक्स करून घ्यायचा. शेवटी मी दालचिनी पण बारीक करून घेतली ह्याच्यातून, तर ते असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या बाजूनी ही धने पावडर जी आहे ना ती आपण मिक्सरमधून बारीक केलेल्या मसाल्यामध्ये छान मिक्स झाली पाहिजे. म्हणजे धने पावडर धने पण आपण मिक्सरमधूनच बारीक करून घेतलेत, पण ते वेगळे घेतलेले आहेत ना बारीक करून, त्यामुळे व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता हे मिक्स झाल्यानंतर आहे ना आपण पुन्हा एकदा हे मिक्स केलेलं मिश्रण मिक्सरमधून काढून घ्यायचं. म्हणजे आधी डंखामध्ये आपण कुटून आणतो ना त्याप्रमाणे परफेक्ट मसाला तयार होतो आणि मिक्स होतो. आता मी इथे जवळजवळ पाच ते दहा मिनिटात सगळं एकदम छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा तुम्ही, हे मिक्स झाल्यानंतर आहे ना पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचंच आहे हे. म्हणजे काय होईल, अगदी मसाल्याच्या डंखामध्ये आपण कुटून आणतो ना मसाला त्याप्रमाणे तो मिक्स होईल. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं नाहीये, तर इथे मी हे खडे मीठ घेतलेलं आहे. खडे मीठ ह्याच्यामध्ये घालायचं म्हणजे चव छान येते. आता काय करायचं हे बघा, हा आपण कुटलेला मसाला जो मिक्स करून घेतले, सॉरी मिक्सरमधून काढलेला मसाला जो आहे तो मिक्स केलेला आहे ना तो ह्याच्यामध्ये घ्यायचा. आणि आता आपल्याला अंदाज येतो त्याच्यामध्ये आपल्याला मीठ किती लागणार आहे, तर अंदाजाप्रमाणे इथे खडे मीठ वरून घालून घ्यायचं. प्रत्येक वेळी असं थोडं थोडं खडे मीठ वरून घालून घ्यायचं आणि मग मिक्सरमधून बारीक करून काढायचं. तुम्हाला जर अंदाज येत असेल तर तुम्ही या घमेल्यामध्येच तयार करून खडे मीठ एकदम घालून घेऊ शकता आणि मग मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता. पण मी असं खडे मीठ प्रत्येक वेळी वेगवेगळं घालून मिक्सरमधून बारीक करून घेतलं. हे बघा, आपला वर्षभराचा छान असा गोडा मसाला तयार झाला. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. खिचडी म्हणा, डाल खिचडी म्हणा, खारं वांगं म्हणा, अगदी या मसाल्याची आमटीसुद्धा अप्रतिम होते. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या recipe मध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.